हॅलो, तर आज आपण बनवणार आहोत बीट हलवा. अगदी 7 ते 8 मिनिटामध्ये आपण हा बीटाचा हलवा बनवणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे, एकदम सोपी पद्धत आहे. कलर वगैरे काही वापरलं नाही, फक्त 3 वस्तू वापरून आपण हा बीटाचा हलवा बनवला आहे. खूप सारं साहित्य लागत नाही. 3 ते 4 साहित्यापासून हा बीटाचा हलवा तयार होतो व एकदम सोपी पद्धत आहे. तर त्यासाठी लागणार आहे, त्यासाठी मी बीट किसून घेतले आहेत. हे पहा, आपली मोठी किसणी असती त्या किसणीने आपल्याला बीट किसून घ्यायचे आहेत. हे अर्धा किलो बीट आहेत. माझ्या ह्या प्लेटनी 2 फुल प्लेट भरून बीट हे किसून घेतलेलं आहे. तर त्यासाठी एक प्लेट आपल्याला साखर टाकायची आहे. 4 ते 5 विलायची, थोडंसं तूप लागणार आहे. पाहू शकता एक साईडला मी कढई गरम करायला ठेवली आहे. थोडंसं तूप टाकून घ्यायचं आहे, 2 ते 3 चमचे. 3 चमचे तूप टाकून झालं की तूप आपलं थोडंसं गरम झालं पाहिजे. तूप गरम झालं की आपण त्यात हे किसलेले बीट टाकून घेणार आहोत. हे आता जास्त वाटत आहेत, पण शिजल्यानंतर हे एकदम कमी होतात. वाफ दिल्यानंतर ह्याला हे आपल्याला या तुपावर परतून घ्यायचे आहेत 1 मिनिटभर. तर पाहू शकता 1 मिनिट झाला आहे. आपल्या बीटचा कलर थोडासा बदलला आहे. एकदम मस्त कलर येतो. आपल्याला कलर वगैरे टाकायची गरज नाही, फक्त आपण बीट वापरून एकदम छान असा बीटचा हलवा बनवत आहोत. व्हिडिओ थोडा मोठा झाला आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. आता आपण हे झाकण ठेवून परत 1 मिनिट वाफ देऊन घेणार आहोत. शकता 1 मिनिट झाला आहे. टोटल आपण 2 मिनिट वाफ देऊन घेतला आहे. मध्यम गॅस केला होता मी. एकदम मस्त अशी वाफ निघत आहे. आता आपण साखर घालून घेणार आहोत. आपल्याला दूध वगैरे लागणार नाही आपल्या ह्या हलवा बनवण्यासाठी. हे पहा, असं हातामध्ये घ्यायचं व हे शिजले का बघायचं. शिजलं असलं तर अलगद 2 तुकडे होतात, पाहू शकता. हे पहा, आपलं बीट शिजलं आहे. तर आता आपण टाकून घेणार आहोत साखर. 2 प्लेट आपलं बीट होतं, तर एक पाऊण प्लेट मी साखर घालत आहे. खूप गोड होतं पाऊण प्लेटनी. जर तुम्ही कमी गोड खात असाल तर अर्धा प्लेट घाला. म्हणजे तुम्ही जेवढं बीट घ्याल त्याच्या अर्धी मी साखर घातली आहे. तुम्ही त्याच्यापेक्षा कमी पण घालू शकता किंवा तुम्ही जास्त गोड खात असाल तर जास्त पण साखर घालू शकता. हे आपल्याला बीटमध्ये साखर अशी मिक्स करून घ्यायची आहे व परत आपण ही साखर मिक्स झाली की परत आपण झाकण ठेवणार आहोत व अजून 1-2 मिनिटाची वाफ काढून घेणार आहोत. वाफ देताना आपल्याला अधूनमधून हलवायचं आहे, जेणेकरून आपलं ही साखर टाकल्यानंतर चिटकणार नाही. हे पहा, अजून 2 मिनिटं वाफ देऊन घ्यायची आहे. पाहू शकता 1 मिनिट झाला आहे. आपण चेक करूया साखरेला पाणी सुटलंय का. बघू शकता साखरेला पाणी सुटलं आहे. पाणी वगैरे आपल्याला काही टाकायची गरज नाही, फक्त साखर, बीट व थोडीशी विलायची पावडर टाकून मी हा हलवा बनवत आहे. त्यामुळं कलर वगैरे टाकायची काही गरज नाही. दूध घातलं तर हा कलर जो आहे तो आपला कलर हा कमी होऊ शकतो, म्हणून मी दूध घातलं नाही. तुम्हाला काजू बदाम आवडत असतील हलव्यामध्ये तर तुम्ही काजू बदाम पण घालू शकता, पण आमच्या घरी गाजर हलव्यामध्ये किंवा बीटाच्या हलव्यामध्ये काजू बदाम आवडत नाहीत म्हणून मी घातले नाहीत. 1 मिनिट झाला आहे, परत आपण एकत्र करून घेतलं आहे सर्व. आता परत एक मिनिटभर झाकण ठेवून घेऊयात व आपण चेक करूयात शिजला आहे का आपला बीटचा हलवा. पाहू शकता 2 मिनिट झाले आहेत. हे बघा, आपलं थोडंसं पाणी आटत आलं आहे. पाणी वगैरे काही घातलं नाही, पण तरीसुद्धा मस्त आपला हा हलवा तयार होत आलेला आहे. अजून 1 मिनिटभर लागणार आहे आपल्याला हलवा तयार करण्यासाठी. आपल्याला हलवून घ्यायचं आहे, खाली लागलाय का बघायचं आहे. पाहू शकता थोडंसं असं पाणी राहिलं पाहिजे. 2 मिनिटाची परत आपण वाफ देऊन घेतली आहे. आता त्यात टाकायचं आहे आपल्याला 4-5 विलायचीची पावडर करून घेतली आहे मी, ती पावडर टाकून घ्यायची आहे व मिक्स करायचं आहे. मस्त असा घरभर वास सुटला आहे बीटच्या हलव्याचा. अजून 1 मिनिटभर वाफ काढली की आपला हलवा एकदम तयार होणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. 1 मिनिट झाला आहे आपली विलायची पावडर टाकून तयार झाला आहे मस्त असा गरमागरम हलवा. मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते. खूप असा सुक्का सुक्का नाही व खूप पातळ नाही, या पद्धतीने आपल्याला हा हलवा बनवायचा आहे. एकदम मस्त लागतो. उन्हाळ्यामध्ये तुम्ही नक्की करून बघा. हे बघा, खूप पातळ पण नाही व खूप घट्ट पण नाही. या पद्धतीने करायचं आहे आपल्याला. मी काजू बदाम वगैरे काही घातलं नाही, आमच्यात आवडत नाही त्यात काजू बदाम घातलेले, म्हणून मी घातलं नाही.
एकदम सोप्या पद्धतीने व अगदी तीनच जिन्नस वापरून आपण हा हलवा बनवला आहे. कलर वगैरे वापरला नाही, पाहू शकता एकदम असा लाल लाल कलर आला आहे. तुम्ही पण तयार करून बघा व आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर हलव्याची रेसिपी आवडली असली तर शेअर पण करा. धन्यवाद.